नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा जवळ येते आणि या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण man khatav मतदारसंघात इच्छुक उमेदवारांच्या कार्यकर्त्यांशी, सहकाऱ्यांशी संवाद साधतोय. त्यांना विचारतोय की तुम्हाला तुमच्या उमेदवाराला आमदार का करायचंय. अ, आज आपण आमदार jaykumar gore यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. त्यांना विचारणार आहे की अ, तीन वेळा आमदार jaykumar gore आमदार राहिलेले आहेत आणि चौथ्यांदा आमदार का करायचंय. नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी संजय सावंत. माझं म्हसवडला सिद्धी मेडिकल स्टोअर्स आहे आणि माझी मिसेस दिवडला लोकनियुक्त सरपंच आहे.
अ, मला सांगा, तुम्ही आमदार jaykumar गोरेंसोबत काम करता त्यांच्या पक्षामध्ये तुमचं, अ, त्यांना चौथ्यांदा आमदार तुम्हाला का करायचंय? आणि आता तीन वेळा आमदार राहिलेले आहेत तरी सुद्धा म्हणजे कामं झालेत किंवा अजून करायचेत काय नेमकं त्यासाठी?
तर चौथ्यांदा करायचे म्हणले तर त्याची सुरुवात जी अशी झाली आपल्या मान खटावच्या एंट्रीमध्ये की त्यांनी तीन ओळीचा एक अजेंडा दिला होता की मला माझ्या तालुक्यातून कॅनलचं पाणी फिरताना बघायचं आहे, त्याच्यानंतर माझ्या तालुक्यातून ऊसाची शेती पिकताना बघायची आहे आणि कारखान्याचं <clears throat> धुरांड पेटताना बघायचं आहे. तर त्यांनी ते काम साडेतीन वर्षामध्येच केलं की पहिल्यांदा उरमोडीचं पाणी आणून साडेतीन वर्षामध्ये दाखवलं. हळूहळू जर बघितलं तर पूर्ण तालुक्यात पाणी फिरताना आता दिसतंय. काही ठिकाणी काही अडचणीमुळे असेल किंवा कोण्या विरोधात सरकार असताना ज्या अडचणी आल्या त्याच्यामुळे थोडंफार लेट झालं, पण ते शाश्वत पाणी देण्याचं काम हे जयाभाऊंनी केलेलं आहे. आमच्या दिवडचा जर विचार केला तर असल्या ऐन उन्हाळ्यामध्ये दिवडमध्ये एकाही विहिरीचं पाणी निघत नव्हतं. दिवडमध्ये ऊसाची शेती खूप मोठी आहे की दिवडमधल्या लोकांना ऊस तोडीसाठी मजूर मिळत नाहीत म्हणून आमची गावातली बरेच लोक जयाभाऊंकडे गेले होते की भाऊ आम्हाला टोळी द्या, कुठे तर हार्वेस्टरची मशीन असेल तर ॲडजस्ट करून द्या. एवढं मोठं जर काम आमदार साहेबांनी केलं असेल तर चौथ्यांदा आमदार साहेबांना आमदार करायला काही अडचण नाही आणि ते आमदार होणारच आहेत, त्याच्यात तर काही विषयच नाही. त्याच्यानंतर जर बघितलं <clears throat> तर आता सगळ्यात मोठा युवकांना रोजगाराची गरज आहे. तर आपल्या धुळदेव म्हसवड परिसरात जी एम I D C येते, साधारणतः बारा हजार एकरामध्ये ते एम I D C होते, पुणे बँगलोर कॉरिडॉर आहे, तर त्या सॉरी मुंबई बँगलोर कॉरिडॉर आहे, तर ते जे कॉरिडॉर होणार आहे त्याला ताकद देणार आहे केंद्रातून भाजप पक्ष आणि राज्यातून ही भाजप पक्ष.
मुंबई बंगलोर.
जर या दोघांची ताकद आणि जयाभाऊंचं केंद्रात आणि राज्यात किती चालतं ते आपण सर्वजण बघता की त्यांच्या ज्या म्हणजे ज्या पावरीनं, ज्या ताकदीने जे काम चालू आहे, त्यामुळे केंद्राने आपल्याला तर ते मंजुरी दिलेलीच आहे, महाराष्ट्र सरकारने पण त्याला मदत करतेच. जर ह्या बारा हजार एकरामध्ये जर एम I D C झाली तर लाखो युवकांना, युवतींना रोजगार मिळणार आहे. त्याच्यानंतर जे कमी शिकलेले असतील किंवा थोडक्या थोडक्यात अशिक्षित म्हणा, तर त्यांना त्यांच्या कलेनुसार, म्हणजे समजा कोण वाहन चालक आहे तर त्या एम I D सीत जे काय वाहतूक करण्यासाठी त्यांचं वाहन चालेल, हॉटेल व्यावसायिकांना त्यांचे हॉटेल व्यवसाय अधिक चांगले चालतील. म्हणजे पूर्ण तालुका सुजलाम आणि सुफलाम होण्यासाठी एवढी मोठी मदत होणार आहे. त्या एम I D सीला अजून लोकांनी तेवढंसं मला वाटतं की गांभीर्याने घेतलं नाही. माझं मेडिकल स्टोअर असल्यामुळे मी ते जवळून बघतोय की जी लोक म्हणजे एम I D C गेलीच नव्हती, कोरेगावला गेली कोरेगावला गेली म्हणून चालू होतं, ऍक्च्युली ती गेलीच नव्हती, पण ती गेली म्हणून विरोध करणारे लोक होते. ज्यावेळेस जयाभाऊनी एम I D C आणली तेच लोक परत एम I D C त्याला जमिनी जातात ह्याच्यासाठी त्याच एम I D सीला विरोध केला. पण खरी परिस्थिती अशी आहे त्या एम I D सीची की मी ती रोज बघतोय, त्या परिसरातले लोक माझ्या माझ्या रोज नेहमी असतात. तर त्या एम I D सीचा एवढा मोठा तालुक्याला आणि पूर्ण आपल्या माणदेश परिसराला थोडक्यात म्हटलं तर तर एवढा मोठा फायदा होणार आहे की तिथे आपलं काय म्हणाय रेल्वेच्या वाहतुकीच्या माध्यमातून किंवा विमानाच्या मा एअरपोर्ट एअरपोर्टच्या माध्यमातून ते बाहेरच्या देशातून माल येणार आहे. Import in sorry import export होणार आहे.
Import export.
इंटरनॅशनल लेवलचा तो एम I D सीचा प्रोजेक्ट आहे. तर एवढ्या मोठ्या ह्या एम I D सीचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट हे फक्त जयाभाऊच आणू शकतात. आणि जर बाकीचा जर खेडोपाडीचा बाकीचा विचार केला तर तुम्हाला सांगतो की प्रत्येक गावाला गावात जाण्यासाठी जो ग्रामीण मार्ग आहे, डांबरीचा चांगला रस्ता आहे, गावोगावी त्यांनी समाज मंदिरं दिलेत. त्याच्यानंतर सार्वजनिक जे कामं आहेत, जे आता मोदी सरकारची खूप मोठी योजना आहे की हर घर नळ योजना, <clears throat> तर हर घर नळ योजनेमध्ये ज्या गावामध्ये कुठेतरी कमी पडलेले आहेत गावांना, काही गावांना की बाबांनो आमचे काही डॉक्युमेंट्स कमी आहेत, त्या ठिकाणी जयाभाऊंनी स्वतः लक्ष देऊन त्या गावाला त्या योजनेत समाविष्ट करण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे. म्हणजे अगदी वाडी वस्तीवरती जर एक जरी घर असेल तरी तिथे नळाचं पिण्याचं पाणी मिळणार आहे. त्या पाण्याबरोबर आपल्या सरकारने की तिथे त्यांची जर गुरे असतील, बाकीचं काय असेल तर त्यांना सुद्धा त्या योजनेमार्फत ते पाणी जर कमी पडत असेल तर त्या नळाद्वारे पाणी द्यायचं आहे. एवढी मोठी केंद्राची योजना आहे. नंतर जयाभाऊंचं जर काम बघितलं तर तर चोवीस तास जनतेला वेळ देणारा एक नेता आहे की ज्यांनी जयाभाऊंनी रात्री बाराला फोन करा, एकला करा, मी तर कधी कधी पहाटे साडेपाचला फोन करतो.
काय एमर्जन्सी असेल तर भाऊनी अगदी दुसऱ्या रिंगमध्ये सुद्धा फोन उचललाय. एवढं जर कर्तृत्ववान नेतृत्व असेल तर तालुक्याने विनाकारण नाकारू नये, नाकारणार तर नाहीच, परंतु विरोध सुद्धा करू नये. कारण एवढे मोठे प्रोजेक्ट्स, एवढा मोठा तालुक्याचा कायापालट, गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वीची परिस्थिती बघा, किंवा आमचे वडील बोलतात की आमच्या काळात पाणी येणार होतं, पाणी येणार होतं, कधीही पाणी आलं नाही. आमच्या दिवडमध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा पाणी आलं त्यावेळेस सुद्धा विरोधक म्हणले हे काय दोन दिवसाचं पाणी, पण तेच विरोधक जर बघितलं तर आज विसाची शेती दिवडमध्ये पिकवतात आणि तेच जयाभाऊचे कौतुक करतात. ह्याच्यापेक्षा आनंदाची बाब काय अजून?
काय तुम्हाला आता सध्याची परिस्थिती काय दिसते? पाणी आलंय, कामं झालेत आणि अजून कामं करायचेत, कोणती कामं करायचेत म्हणून निवडून द्यायचंय, काय काय सांगाल त्याबद्दल?
कामं म्हणजे आता जे काय आता पाणी प्रश्न नव्याण्णव टक्के मार्गी लागलेला आहे, त्याचा मार्ग तर शंभर टक्के जयाभाऊ या आठ दहा दिवसात पूर्ण करतीलच, जो काय मार्डी गटातला राहिलेला आहे विषय तो. आणि तुम्हाला मगाशीच मी म्हटलं की M I D C M I D C हा सगळा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की एम I D C भाव जयाभाऊ एवढ्या ताकदीनं आणणार आहेत की एम I D C आल्यानंतर आणि त्याच्यानंतर रोजगार मिळाल्यानंतर वर्ष एक दोन तीन वर्षामध्ये त्या आपल्या तालुक्यातील युवक युवतींना कळेल की हे नक्की एम I D C किती मोठे आहे. याला खरं तर एम I D C म्हणू शकत नाही, मुंबई पुणे कॉरिडॉर आहे तो. तर त्याच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल. त्याच्यासाठी जयाभावांना निवडून देणं किंवा निवडून येणं गरजेचं आहे. म्हसवडचा विकास बघितला तर म्हसवडमध्ये जयाभाऊंची ज्यावेळेस नगरपालिका होती त्यावेळेस म्हसवडमध्ये खूप मोठे डेव्हलपमेंट चालले होते, कामं भरपूर चालले होते. आता म्हसवडला अठ्ठ्याहत्तर कोटीचे न हर घर नळ योजनेचं काम चालू आहे, ते पण अंतिम टप्प्यात आहे. अजून ज्या भावने बघितलं तर प्रत्येकाची वैयक्तिक कामं असतील, शेतकऱ्यांना लाईट बिल आता मोदी सरकारने भाजप सरकारने मोफत केलं, झिरो बिल आले, आता आमच्या घरी पण आलंय पूर्ण, म्हणजे तुम्हाला झिरो बिलाचा त्यांनी बिलच दिलंय. आजच्या इतिहासात, आजपर्यंतच्या इतिहासात असं कोणीही दिलं नाही की तुम्हाला झिरो बिल. एवढा मोठा शेतकऱ्यांना फायदा केलाय, शेतकऱ्यांना लाईट दिलेली आहे, वीज दिलेली आहे. नंतर आता महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर महिला भगिनी खूप आनंदित आहेत. एवढं सगळं आनंदाचं वातावरण, सगळं डेव्हलपमेंट होत असताना तुम्ही विरोधाचा म्हणजे विरोधाचा विचारच करू नका की विरोध होतोय. हे फक्त चार लोकांना कुठेतरी ते जयाभाऊंचं कर्तृत्व खुंटतंय म्हणून हा विरोध आहे, बाकी तर काय सगळं चांगलंच चाललेलं आहे.
अं, तर आपण अं, बघितलं हे दिवडगावचे अं, यांच्या मिसेस सरपंच आहेत आणि यांनी खूप छान सांगितलं की jaykumar gore यांना आमदार का करायचे. अशाच आपण प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्याला, सहकार्याला विचारणार आहे की तुमच्या नेत्याला आमदार का करायचंय. आपण ते मुद्दे अं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अं, प्रदर्शित करणार आहोत. तर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.